Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Solapur शहरातील ओबीसी निराधार मेळाव्यास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, आमदार राजेश राठोड. कॉंग्रेसभवन सोलापूर येथे काँग्रेसच्या ओबीसी समाजातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक. आज रोजी कॉंग्रेस भवन सोलापूर येथे ओबीसी मेळाव्याचे स्वागत अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे आमदार राजेश राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षातील ओबीसी समाजातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीस सोलापूर शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, माजी महापौर प्रदेश सरचिटणीस अलकाताई राठोड, माजी महापौर नलिनीताई चंदेले, माजी महापौर आरिफ शेख, स्थापत्य समिती सभापती अनुराधा काटकर, नगरसेविका परवीन इनामदार, ओबीसी सेल अध्यक्ष पांडुरंग चौधरी, उमेश सुरते, माजी नगरसेवक जेम्स जंगम, माजी नगरसेविका नंदाताई कांगरे, अंबादास गुत्तीकोंडा, अशोक कलशेट्टी, सुशील बनपट्टे, परशुराम सतारवाले, शकील मौलवी, लक्ष्मीकांत साखा, पंडित सातपुते, तिरुपती पारखीपंडला, अरुणाताई वर्मा, राहुल वर्दा, योगेश मार्गम, वीणाताई देवकते, सूर्यकांत शेरखाने, लक्ष्मीकांत साळुंखे, नूर अहमद नालवार, सुभाष वाघमारे, मनोज दरेकर, श्रीकांत दासरी, शिवाजी साळुंके, शशिकांत जाधव, चंदा काळे, प्रमिला गायकवाड, मुस्ताफ शेख यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना ओबीसी मेळाव्याचे स्वागताध्यक्ष आमदार राजेश राठोड म्हणाले की, आज ओबीसीचे राजकीय आरक्षण बंद झाले, आता गप्प बसले तर सर्वच क्षेत्रातील आरक्षण संपवणार आहेत, म्हणून आता गप्प बसून नाही. उद्याच्या ओबीसी मेळाव्यास जास्तीत जास्त संख्येने नागरिक बंधू भगिनी व सर्वच पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून आपला आवाज बुलंद करावा असे आवाहन केले आहे.
उपस्थित असलेले सर्व नेते, सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो की आपण ओबीसी व्हीजेएनटीच्या निर्धार मेळाव्यासाठी पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिला. आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी तुमचं स्वागत अध्यक्ष म्हणून मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांचा उल्लेख नावाचा न करता परंतु माझ्यासोबत आलेले राजेंद्रजी राख साहेब यांचा उल्लेख करतो, कारण त्यांची खासियत अशी आहे की ज्यांना येथे जो ओबीसीचा मोठा मोर्चा झाला त्यामध्ये जे अनेक लोक काम करत होते त्या सर्व लोकांना एकत्र होणारा धागा म्हणजे राजेंद्र राख होता. ते आपण म्हणतो ना नवरत्न एका माळीत ओवले, तर ती जी माळ होती, जो दोरा होता म्हणजे तो राजेंद्र राख साहेब हे होते आणि ह्यांनी सगळ्यांना मोटिवेट करून आम्हाला मार्गदर्शन करून तो मेळावा यशस्वी केला. व्हीजेएनटी ओबीसीच्या अनेक वर्षापासून, भारताच्या स्वातंत्र्य दिनापासून पंच्याहत्तर वर्ष झाले, पाहिजे त्या मानाने मेन स्ट्रीम मध्ये हा घटक अजून आलेला नाही. पाहिजे ती आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सुधारणा या समाजाची झालेली नाही. खरं जर पाहिलं तर भारत देशामध्ये बावन्न टक्केपेक्षा जास्त ओबीसी समाज आहे आणि कधी काही नेते तर असा पण दावा करतात की साठ टक्केपेक्षा जास्त आहे. मग नियम असा आहे की जर पन्नास टक्केच्या वर शेअर्स ज्याचे असतील तो त्या कंपनीचा मालक असतो. मग भारताच्या अर्थसंकल्पामध्ये बावन्न टक्के ज्यांची संख्या आहे त्यांची मोनोपोली असायला पाहिजे, ते केंद्रबिंदू असायला पाहिजे. भारत देशाच्या बजेटमध्ये ओबीसी हाच महत्वाचा घटक असायला पाहिजे, पण ते तसं होताना दिसत नाही. राजकारण असेल, समाजकारण असेल, प्रशासन असेल, कळत न कळत ओबीसी व्हीजेएनटीच्या बाबतीत उदासीन असल्याचा आपल्याला अनुभव आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीत सुधारणा व्हावी. जे ज्येष्ठ लोक इथं बसलेले आहेत, त्यांनी संघर्ष कसा केला, त्यांनी इतक्या वर्ष कसं इथपर्यंत आले, ते जर नुसतं आठवलं तर एखाद्या स्वातंत्र्य चळवळीपेक्षा ते कमी नाही संघर्ष. त्यातून जेव्हा ओबीसीला राजकीय आरक्षण मिळालं तर ओबीसीला एक मोठं बळ मिळालं, एक अग्निपंख, एक ताकद मिळाली. ओबीसी व्हीजेएनटीच्या जाती जमातीचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी पालामध्ये, झोपडीमध्ये, तांड्यावर, वाडीवर, वस्तीवर, गावापासून दूर डोंगराच्या टेकडीवर, नदीच्या किनारी राहतात. त्या लोकांचे प्रश्न हे प्रशासनापर्यंत प्रभावीपणे मांडण्यासाठी ओबीसीला आरक्षण देण्यात आलं. त्यामुळे अनेक ओबीसीच्या लोकांना म्हणजे साठ हजारापेक्षा जास्त प्रतिनिधी महाराष्ट्र राज्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा लोकल बॉडीमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि त्यांनी ओबीसी व्हीजेएनटीचे प्रश्न मांडले. ते जबाबदार राहतात त्यांच्या समाजासाठी, त्यांना त्यांचा समाज विचारतो, त्याचं ऑडिट होतं, म्हणून ते त्या पद्धतीने विकासाचे प्रश्न मांडून कामं करतात. आता दुर्भाग्य असं आहे की ओबीसीचं राजकीय आरक्षण निघालं. आज राजकीय निघालं म्हणजे उद्या शैक्षणिक निघणार, परवा नोकरीचं पण निघणार. जर ओबीसी व्हीजेएनटीच्या सर्वसामान्य गरीब व्यक्तीला इतर लोकांच्या तुलनेमध्ये सन्मानाचं जीवन जगण्यासाठी पुढे आणायचं असेल तर तुम्हाला त्यांना ते आरक्षण द्यावंच लागेल. आणि म्हणून आम्ही ही मागणी करत आहोत की राजकीय आरक्षण ओबीसीचं कायम राहायला पाहिजे. किंबहुना जोपर्यंत राजकीय आरक्षण ओबीसीना मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे इलेक्शन घेऊ देणार नाही. मग आम्ही घेऊ देणार नाही म्हणजे काय, आम्ही गोंधळ घालणार का नाही? आम्ही संवैधानिक पद्धतीने त्याच्यावरती मागणी करू. आज मी मागणी करतो केंद्र सरकारला की आदरणीय केंद्र सरकार, आदरणीय भारताचे प्रधानमंत्री, मी तुम्हाला व्हीजेएनटी ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून हात जोडून विनंती करतो की आमचा इम्पेरियल डाटा द्या, आमचं राजकीय आरक्षण बाधित राहू द्या. तुम्ही पण ओबीसी आहात, थोडा तरी दयावया कळवळा तुम्हाला ओबीसीचा असू द्या. आणि मला विश्वास आहे की ते ओबीसी असल्यामुळे नक्कीच ओबीसीची मदत करतील. त्यापुढे जाऊन जर ते होणार नसेल तर मग आम्ही राज्य सरकारला विनंती करू की तुम्ही तुमच्या पातळीवरती जनगणना करा आणि तुम्ही तुमच्या पातळीवरती जनगणना करून हा प्रश्न सोडवा आणि ओबीसीचं आरक्षण कायम ठेवा. त्याच्या पुढे जर होणार नसेल मग आम्ही रस्त्यावर येऊ, आम्ही आंदोलन करू, आम्ही निदर्शनं करू, आम्ही उपोषण करू, आम्ही धरणे आंदोलन करू. जेवढे कायद्यात बसतात तेवढे सर्व मार्ग आम्ही त्या ठिकाणी अवलंबू, कारण हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आज आपण जर गाफील राहिलो तर उद्या तुमचे मुलं, तुमचे नातव, तुमचे पणतू, तुमचे नवासे हे तुम्हाला विचारतील की जब ओबीसी का आरक्षण जा रहा था नाना जी आप सो गए थे क्या?
आजोबा तुम्ही कुठं होते, बाबा तुम्ही कुठं होते, तेव्हा तुम्ही छाती ठोकून कमीत कमी एवढं तर सांगाल की मी लढत होतो, मी तिथे हजर होतो. स्वतःचा सन्मान कायम ठेवण्यासाठी तुम्हाला उद्या येणं आहे, तुमच्या मुलांचं भविष्य टिकवण्यासाठी तुम्हाला येणं आहे, पुढच्या पिढीला यादगार गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला तिथे येणं आहे. आणि मला विश्वास आहे की आपल्या या जिल्ह्यातून सगळ्यात जास्त लोक व्हीजेएनटी ओबीसीचे उद्या येतील. विशेषतः आपण राजकीय याच्यामध्ये सर्वपक्षीय हे ठेवलेलं आहे की सर्वच पक्षाच्या लोकांनी तिथे यावं, परंतु थोडी जबाबदारी आपली त्याच्यामध्ये जास्त येते. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळापासून काँग्रेस पक्ष हा गोरगरीब आणि मागास प्रवर्गाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्याच्या बळावरती काँग्रेस पक्ष मोठा झाला, सत्तेत आला. म्हणून आपली जबाबदारी थोडीशी काकणभर एक ग्राम एक सेंटीमीटर दुसऱ्यापेक्षा जास्त आहे. आणि मला विश्वास आहे की आपण एवढे आदरणीय लोक इथे आहात तर निश्चितच तुम्ही मोठ्या संख्येने उद्या लोक आणणार. उद्याचा उपस्थिती म्हणजे एक राजकीय दबाव असेल, उद्याची उपस्थिती म्हणजे विमुक्तांच्या भटक्यांच्या फ्रीडमचा स्वातंत्र्य दिन असेल, मुक्तपणे जगण्याचा अधिकार मिळाल्याचा आनंद उत्सव असेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आभार मानणारा उद्याचा दिवस असेल. त्यामुळे पारंपरिक वेशभूषेमध्ये वाद्य वाजवत, नाचत खेळत आनंदाने आपण सगळ्यांनी सहकुटुंब, सहपरिवार, मुलं, आई वडील, महिला, पुरुष सगळ्यांनी यावं असं या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय ओबीसी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.